नमस्कार, तुम्ही पाहत आहात aapalmalkapur news. aapalmalkapur news मध्ये आपलं स्वागत आहे.
तिकडे काय आहे? तिकडे 5 लोक आहे. ऐका, मुंडकं भाजपचं, मुंडकं भाजपचं, हात राष्ट्रवादीचे, कंबर उबाठाचे, पाय मनसे. कसं चालेल शरीर? मुंडकं सांगेन इकडे जा, पाय म्हणून तिकडे जा, हात म्हणजे आमचं कसं सर सकाश एकही ताण धनुष्यबाण. हे ते आमचं, हे त्या एकच निशाण आहे धनुष्यबाण. निवडून आल्यानंतर यांचं लव्ह मॅरेज राहणार आहे काय? मला समजून सांगा. हे 5 लोकांची टोळी ही कशा करता असती? मुर्द खांद्यावर ठेवायचं, एकाने मटका हातात घ्यायचं आणि मागून तुला करंच चिल्लर टाकायचे आणि बोलायचं राम बोलो भाई राम, राम बोलो भाई राम. इथं त्यांचं काम वाजलंय. लोक कलाकार आहे हो, भाजी घेताना 5 वेळ तपासून घेता. इथं आमचा नगरसेवक निवडून द्यायचा आहे लोकांना, जो रात्री बेरात्री आमच्या कामात येतो. तुम्ही ते यांचं नाव सांगितलं, कोरोनामध्ये काम करा. कोरोनामध्ये काय परिस्थिती, उभे राहा. चांगले चांगले लोक अंडे खायला लागून गेले तेव्हा कोरोनामध्ये. अंडे कोणी बी खायला लागले, अंडे सुगू खाऊ अंडे, शांपू बी खाऊ अंडे. मी पण कोरोनामध्ये फिरायचो, मी पण पडलो आजारी. आम्ही रस्त्यावरचे लोक आहोत, रस्त्यावरचे. एकनाथ शिंदे सुद्धा रस्त्यावर होते, रस्त्यावर. ईर्ष्यावाडीचा ज्यावेळेस मोठं वादळ आलं, घरं पडली, रात्री 2 वाजता एसपी सांगतोय मुख्यमंत्री महोदय जाऊ नका, धोका आहे. कलेक्टर सांगताय मुख्यमंत्री महोदय जाऊ नका, धोका आहे. आज सगळ्या धोक्यात जाऊन ईर्ष्यावाडीच्या लोकांमध्ये जाऊन भेटणारा एकमेव माणूस आहे एकनाथरावजी शिंदे. आम्ही मंत्र्यांनी वेळ मागावी, त्यांनी आम्हाला वेळ द्या द्यावी. आम्ही त्यांना विचारलं, साहेब भेटायचं आहे आज रात्री 2 वाजता या. रात्री 4 वाजेपर्यंत आपला पक्षाचा सरकारचा कारभार चालवणारा आम्ही पहिला मुख्यमंत्री पाहिलाय. मलाही 25 वर्ष झाले आमदार होऊन. त्याचं नाव आहे एकनाथराव संभाजीराव शिंदे.